आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. शक्तिपीठ महामार्गाचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. मंडळी, याच अनुषंगानं पंढरपूर इथं शक्तिपीठ समर्थनार्थ विविध ठिकाणच्या शेतकऱ्यांची आणि समर्थकांची एक मोठी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, मोहोळचे आमदार राजू खरे, माजी आमदार प्रशांत परिचारक यासह शक्तिपीठ समर्थक समितीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मंडळी, या मेळाव्यामध्ये सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शक्तिपीठ हा सांगोला तालुक्यातून जावा, पूर्वीप्रमाणे ठरलेला निर्णय तोच कायम राहावा या प्रश्नावर आवाज उठवला आणि आपण स्वतः एक पाऊल पुढं राहू असं अभिवचन दिलंय. मंडळी, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची आचारसंहिता कधी लागू शकते हा अंदाज नसल्या कारणाने मी काही गणाच्या लोकांना बोलवलेला निरोप दिला होता आणि संध्याकाळी पाचच्या आसपास मला वाटतं आमच्या तालुक्यातल्या या शक्तिपीठ मार्गासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, नेते मंडळींचा फोन आल्यामुळं ते मॅनेज करता आलं नाही, त्यामुळं मला उशीर लागला. परत एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो. नागपूर गोवा हा शक्तिपीठ महामार्ग पूर्वीची जी अलाइनमेंट होती त्यात कुठलाही बदल होऊ नये या कारणाने आपण सर्वजण उपस्थित राहिला. विशेष करून मंचावर उपस्थित असणारे या जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्रशांतजी परिचारक मालक, सन्माननीय आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक आणि आंबेडकरी चळवळीचे नेते सन्माननीय राजाभाऊजी खरे साहेब आणि मंचावरील सर्व पंढरपूर, सांगोला, मोहोळ, मंगळवेढा या भागातील सर्व नेते मंडळी, समोर बसलेले सर्व आपण शेतकरी बंधूंनो, आमच्या तालुक्यातून जवळजवळ एकतीस एकतीसच ना एकवीस गावं बाधित होत आहेत आणि पंढरपूरला या देशामध्ये दक्षिण काशीचं स्थान आहे. ज्यावेळेस सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेवटच्या दिवशी बदलाबद्दल चर्चा केली आणि त्याच्यानंतरची पहिली जी कॅबिनेट मीटिंग होती ती मागच्या आठवड्यातल्या बुधवारी होती आणि त्यावेळेस त्या मीटिंगच्या दरम्यान मी स्वतः पत्र दिलं. मी एम एस आर डी सीच्या खेडकर साहेब असतील आणि अनिलजी गायकवाड साहेबांशी भेट घेऊन त्यांना विनंती केली आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगितलं की सुरुवातीला ज्यावेळेस जमिनी अधिग्रहण करायच्या होत्या त्यावेळेस शेतकऱ्यांची मानसिकता नव्हती आणि त्यांची समजूत काढण्याचं काम त्या त्या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी केलेलं आहे. काही शेतकऱ्यांनी दोन दोन वर्ष त्या जमिनीमध्ये पिकं घेतलेली नाहीत, कारण या भागातून रस्ता जाणार आहे आणि त्या पिकाचं नुकसान मिळेल की नाही ही भीती असल्या कारणाने काहींनी ती जमीन तशीच पडीक ठेवली होती. ही चर सर्व चर्चा साहेबांसोबत झाल्यानंतर साहेबांनी सांगितलं की आपण बसून विचार करून चर्चा करू आणि त्यानंतर तालुक्यातली सर्व नेते मंडळी माझ्याकडे आल्यानंतर मी मालकांना, राजाभाऊंना, सुहास भैया बाबर साहेब, रोहितजी पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली फोनवरून आणि आमचं ठरलं की देवेंद्रजी फडणवीस साहेबांची वेळ घेऊन आपण एकत्रितपणे सर्वांनी मिळून भेटलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने ती प्रक्रिया चालू आहे. आम्ही मंचावरील सर्व नेते मंडळी आणि मी स्वतः आपल्याला शब्द देतो की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी सांगाल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत असू आणि मी एक पाऊल तुमच्या पुढं असेल हा विश्वास तुम्हाला देतो. मालक राजाभाऊ, माझं वय लय लहान आहे, अनुभव कमी आहे. काही लोकांना माझ्यावर तसा विश्वास ठेवणं योग्य वाटत नाही, कारण अनुभव कमी असला की बाबासाहेबकडून काम होऊ शकतं की नाही असंही लोकांच्या मनात शंका येऊ शकते. पण मी एकटा नाही, आमच्यासोबत मालक आहेत, राजाभाऊ आहेत.
अजून काही लोकप्रतिनिधी सोबत घेऊन आपण ताकदीनं हा लढा उभा करूया आणि पूर्वीची जी अलाइनमेंट होती ती ठेवण्यासाठी काम करूया, हा विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.